नमस्ते.
चला रोल.
मतदानाची प्रक्रिया पार पडली, आज मतदान केलं, काय वातावरण, काय वाटतं?
वातावरण अतिशय चांगलं आहे. आज ते बंद पेटीमध्ये लोक जे करायचं ठरवलेलं आहे ते बंद करतायत. चार तारखेला निकाल लागेल. या ठिकाणी लोकांनी ठरवलेली, लोकांनी हातामध्ये घेतलेली इलेक्शन ही मोठ्या मताधिक्यानं लोक मला विजयी करतील. मतदान रूपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी मोठा विजय प्राप्त करून देतील.
विशाल पाटलांनी आरोप केलेला आहे की जर का सोशल मीडियावर काल त्यांच्या बाबतीत जो प्रकार घडला, त्यांच्या व्हायरल केले, ते चुकीचं केलं.
काय मला आयडिया नाही, पाहायला मिळालं नाही. काय कळलं
विरोधकांच्या पातळीवर जाऊन
नाही माझ्याकडनं असं म्हणू नका तुम्ही.
त्यांनी आरोप केलेला आहे सर.
ते काय आरोप करणाऱ्यांचे काय मला माहित नाही, पण त्यात खरं खोटं त्यांनी काय असेल तर इथं तक्रार करावी. काय मॉब केलेले फोटो आहेत का काय बघावं, त्यांनी करावी तक्रार.
मशीन सुद्धा लावण्यावरून अं, त्यांनी तक्रार हे, हा
यंत्रणेचा गैरवापर गैरवापर चालू आहे.
अगं नाचताईना अंगण वाकडं, खोटे नाटे आरोप केले जातात, काहीही नाही. पराभव पुढे दिसायला लागल्यानंतर रडकुंडीला येऊन सगळे प्रयोग चालू आहेत. सकाळी तीन वाजल्यापासून लोकांना रडून रडून फोन चालू आहेत की आमचं संपायला घर काय यांच्या जिल्हा काय यांच्या घरासाठी जन्माला आलेला नाही. मानसिक गुलामगिरीमध्ये राहणारा जिल्हा नाही, क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. आणि लोकांनी ठरवलेलं आहे आपला सेवक कोण. यांच्या घरामध्ये पस्तीस वर्ष सत्ता दिली होती आणि लोकांनी ते अनुभवलं. कुचकामी निकम्मी माणसं आहेत,
पराभव दिसल्या दिसत असल्यामुळे असं चाललेलं आहे असं वाटतंय आपल्याला.
त्यांना कळेल पराभव कोणाचा आहे आणि किती फरकानं आहे ते, हे आजच कळेल. त्यांच्या आरोपांना मी उत्तर देणार नाही. लोक काय करायचं ठरवलेलं आहे. तुम्हाला चार तारखेला त्याचे रिझल्ट दिसतील. एखाद्या माणसानं बिनबुडाचे आरोप करणं, त्याला आपण उत्तर देणं एवढं अजून आपल्या दृष्टिकोनातून हा जिल्हा हे नाही, आपणाला पाहायला मिळेल.
किती मतदान?
तिसऱ्यांदा हॅट्रिक होईल आणि मोठ्या फरकानं होईल.